अनिल शेठ, तुम्ही पैसे किती सांगितले?
आता विषय असा झाला, आज बुलढाण्यातून इतक्या लांबून शेतकरी आमच्याकडे आलेले आहेत. पाचही कालवडी 4-4 5-5 महिन्याच्या चेक करून, पाचही कालवडी 5-5 महिन्याच्या म्हणजे 4-5 4-5 महिन्याच्या चेक करून अशी पाच कालवडींची आज घोडेगाव मार्केटमध्ये भोपळे साहेबांची लाईव्ह खरेदी चालू आहे. आणि या पाचही कालवडींची आम्ही रक्कम त्यांना आम्ही आता मार्केट रेंज गंज आम्ही 65 सांगतो, 60 सांगतो, पण शेतकरी फक्त माझ्या भरोश्यावर आले. बुलढाण्यातून जवळपास 250 किलोमीटर लांबून शेतकरी माझ्या भरोश्यावर आले. शेतकरी पण माझे आहेत. त्यांना मी सुरुवातीला 55,000 रुपयाची रेंज सांगितली, त्यांनी मला 40,000 रुपयांनी कालवडी मागितल्या. 55 सांगून मी त्यांना 51,000 रुपये प्रतिनग या पाच कालवडींची किंमत सांगितलेली. ते मला 40,000 रुपयांनी कालवडी मागतात. 40,000 रुपयाला गाभण कालवडी कुठं कोणता व्यापारी देणार नाही. फक्त क्वालिटीचं माहेरघर अनिल शेठ वैरागर टॉप HF कालवडी डेअरी फार्मच्या या टॉपच्या पाच राहण्या आहेत.
अनिल शेठ वैरागर.
आणि भोपळे साहेब इतक्या लांबून आले. साहेब तुम्ही किती रेंज म्हणले मला? 40,000 रुपये. दादा किती म्हणले तुम्ही?
40 जोर
40,000 रुपयांनी मागितल्या ना. ओम दादा किती म्हणले? 40,000 रुपयांनी ते मागतात. मी त्यांना 55 सांगून 51 म्हणलो. एक शब्द असं बोला, एक तर मी भोपळे साहेबांच्या ह्यो लाख रुपयाचा बंडल घेऊन थाप आणली पाहिजे, नाही तर त्यांचा 1 लाख रुपयाचा बंडल माग दिला पाहिजे.
बोला आता व्यवहारच झाला पाहिजे.
बरं अनिल शेठ, एक शब्द तुम्हाला बोलावा लागेल बरं का.
हा,
आता शेतकरी इतक्या लांबून आलेले आहे, बरोबर आहे?
लांबून आले हा, त्यांना
200-250 किलोमीटरहून तुमच्या
हे मागणे
250 किलोमीटर, त्यांना पण गाडी भाडं आहे, खर्च आहे, सगळ्या गोष्टीचा मी त्यांचा विचार करूनच.
250 किलोमीटर तुमच्या हो सगळे. तर तुमचे 51-52 हजार रुपये होणार नाही, 50 आणि 51 होणार नाही आहे.
ऐका बर
आणि आम्हाला पण 40ला कोणी देणार नाही आहे.
बर,
तर ह्या सरसकट 42,000 रुपयाच्या भावानी मारा तुम्ही.
अहो मामा गाभण कारवडी येते.
नाही मारा, नाही मारा, मारावं
नाही नाही मारा,
भोपळे साहेब काय करायचं?
लागल, मारावं लागल,
मोठ्या पानाने मारावंच लागल.
हा,
मारा.
नाही नाही मान
अहो
शेतकरी
झाले नाही नाही आणावंच
गाभण
लांबून आलेले आहेत.
लागल.
कारवडी येते.
अहो लांबून आले शेतकरी असू द्या,
नाही नाही असू दे, हे माणसं तुमच्या नावावर आले,
ऐका ना जावेद भाई, ऐका
तुम्हाला अहो तुम्हाला
हे माणसं
ना,
मान ठेवावं लागल.
तुमच्या नावावर आले, तुम्हाला
ऐका ना,
नाही
आणावंच लागल.
51 म्हणलो ना, आणखीन 3-3 हजार कमी द्या.
नाही नाही नाही
48च्या भावाने
जाऊ दे,
नाही नाही हे
कारवड्या.
मोठेपणाने आलेले तुम्ही.
फक्त शब्द.
ऐका, आणखीन 3-3 हजार 47च्या भावाने राहा.
बर बर, एक मिनिट जाऊ दे, एक शब्द.
मी काय म्हणतो,
उजवा हात ठेवा जावेद भाईचा.
हे 42.5च्या भावाने मोकळ्या मानाने मारा.
फक्त 500 500 जा
हा, 500 500 रुपये
हा आणा,
दिल्या.
वाढून.
आणावंच लागते.
आहेत का तुम्ही समाधानी? मारू का मन मोकळ्या पाण्याने?
एवढ्या मोठ्यापणाने आले.
1 2 3 4 आणि हवाय 5. पाचवी वस्तू दाखवा. सगळ्या कालोडी 4-4 महिन्याच्या तपासून पाचवी वस्तू दाखवा आपल्या शेतकरी मित्रांनो. टॉपच्या वाघिने सगळ्या. हो बाजूला सारखा पलीकडून होय. एक नंबर जुळून धरे पाण्या, जुळून धरा. अरे शेबत इकडे फिरव कारोडी, फिरव. रापत रापत इकडे तुम्ही इकडून या, इकडून या.
सगळे तोंड
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज घोडेगावमध्ये अनिल शेठ वैरागर यांच्या दावणीच्या हे एकदम टॉपच्या हत्यार एक 4 ते 5 महिन्याच्या गाभण कालवडी होत्या आणि या कालवडी आपल्या बुलढाण्याचे शेतकरी
बुलढाणा जिल्हा, तालुका बुलढाणा, जिल्हा बुलढाणा.
बुलढाणा जिल्हा, तालुका जिल्हा बुलढाणा.
कारवडींचे टोंड दाखवा.
सर्व मित्रांनो कारवडी एकदम टॉपच्या हत्यार आहे.
एक नंबर आहे संपूर्ण मार्केट मधले नाद येते.
जय महाराष्ट्र अनिल शेठ.
जय महाराष्ट्र.
बरं, आज कुठले आले शेतकरी?
आज आपल्या शेतकरी मित्रांचा परिचय घ्या.
साहेब नमस्कार, आपला परिचय सांगा एकदा.
नमस्कार. श्री रामेश्वर भोपळे, तालुका जिल्हा बुलढाणा.
बुलढाणा, बुलढाणा जिल्हा, तालुका पण बुलढाणा.
तालुका जिल्हा बुलढाणा.
तिथे गाव कोणतं?
बोलवड.
बोलवड गावचे आपले प्रगतशील शेतकरी सन्मान्य श्री रामेश्वर भोपळे साहेब, तसेच त्यांचे चिरंजीव धनंजय भोपळे पाटील आणि त्यांचे पुतणे, दादा नाव सांगा. हा, ओमराजे भोपळे पाटील.
ओम भोपळे.
असे तीन शेतकरी मित्र आज घोडेगाव मार्केटमध्ये आपल्या दावणीला आले असता प्युअर HF टॉपच्या 4-4 व 5-5 महिन्याच्या अशा तपासून आज 5 गाभण कालवडीची खरेदी आज आपल्या भोपळे साहेबांनी आमच्याकडून खरेदी करून चालवले आहे. विचार
बरं साहेब, कारवडी खरेदी किती केल्या तुम्ही?
पाच पाच.
5 कारवडी खरेदी केल्या. 5 कारवडी किती किती महिन्याच्या गाभण आहे?
चार चार पाच पाच महिन्याच्या.
4, 5, 5.5 असे आहेत.
बरं आता
3 कालवडी 5.5 5.5चे आहेत, 2 कालवडी 4-4 महिन्याचे आहेत.
अनिल शेठ ऐका ना, आपला तुमचा तर लाईव्ह व्यवहार आपण ऐकलेलाच आहे, बघितलेलाच आहे, तरी सुद्धा आपल्या शेतकरी मित्रांना तुम्ही कारवडी काय प्रतिनागाने दिल्या ते सांगा.
हा शेतकरी मित्रांनो, हा लाईव्ह व्यवहार झाला. आपल्या भोपळे साहेबांनाच विचारा काय रेंज.
साहेब, तुम्ही या 5 कारवडी घेतल्या, काय प्रतिनागाने खरेदी केल्या?
42,500 रुपये प्रतिनगाने घेतले.
42,500 रुपये प्रतिनागाने या टॉपच्या आम्ही 5 वस्तू 5 वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांना दिलेल्या आहेत.
एक नग.
सन्मान्य श्री भोपळे साहेब.
बरं साहेब, माल कसा वाटला तुम्हाला?
माल चांगला आहे.
तसे त्यांचे चिरंजीव युवा उद्योजक धनंजय भोपळे पाटील हे सुद्धा आज लाईव्ह खरेदीला होते. आज धनंजय दादाला सुद्धा विचारा माल कसा आहे.
माल चांगला आहे, राहुरी विद्यापीठाचा माल आहे, एक
साहेब माल कसा वाटला?
ऐका
नंबर माल आहे. पाच पाच कालवडी आपण घेतलेले आहे 42,500 रुपयाच्या भावात.
बर माल कसा वाटला तुम्हाला म्हणले?
माल एक नंबर आहे.
ऐका इकडे आहे साहेब, माल एक नंबर घेतलेला आहे.
आणि हां
मला शेतकरी मित्र जवळपास एक महिन्यापासून माझ्या संपर्कात होते.
हां,
माझ्या संपर्कात जवळपास एक महिन्यापासून होते. आज योग आला, काल कॉन्टॅक्ट करून त्यांना आम्ही घोडेगाव मार्केटमध्ये बोलवलं. इथं आल्याच्या नंतर त्यांनी कोणाला मध्यस्थी घातला नाही, काय नाही, डायरेक्ट शेतकरी माझ्या दावणीला आले आणि आमच्या दावणीवरती येऊन या प्युअर याच्या टॉपच्या या 5 वाघिणींची खरेदी त्यांनी चालवली आहे. तर भोपळे साहेब, तुम्हाला व्यवहार कसा वाटला आमचा?
समाधान.
व्यवहार कसा वाटला?
चांगला क्लिअर.
चांगला आहे.
अनिल शेठचा व्यवहार कसा वाटला?
चांगला आहे, चांगला आहे.
आणि अनिल शेठनी ज्या किमतीत कारवडी दिल्या त्या किमतीत तुम्ही समाधानी आहेत ना?
अहो, हे संपूर्ण मार्केटमध्ये कोणत्या व्यापाऱ्यांनी दिल्या नसत्या, फक्त शेतकरी माझे आहेत आणि इतक्या लांबून आज 250 किलोमीटरहून माझ्या विश्वासाने आल्यामुळे, माझ्या विश्वासावर आल्यामुळे आज आपले भोपळे साहेब या आपल्या शेतकरी मित्रांना या टॉपच्या 5 वाघिणी आम्ही दिलेल्या आहेत. तसेच आमचे मामाश्री, मामा इकडेच तुमचा परिचय सांगा.
भाऊराव साळे, भान शिवरा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
भाऊराव साळवे मामा यांच्या शब्दाला मान देऊन भोपळे साहेब आम्हाला 40 42 40 41च्या रेंजने कालवडी मागायची.
मोठ्यापणाने
आम्ही त्यांना 51,000 रुपयाची रेंज सांगितली होती. फक्त आमचे मामाश्री श्री भाऊराव साळवे पाटील यांच्या शब्दाला मान देऊन या टॉपच्या वाघिणी आम्ही 42,500 रुपये प्रतिनागाने या टॉपच्या 5 वस्तू आपण दिलेल्या आहेत. तसेच आमचे सहकारी मित्र युवा उद्योजक ओमराजे भोपळे साहेब, ओम दादा, माल कसा वाटला आपल्या शेतकरी मित्रांना?
एक नंबर, एक नंबर क्वालिटी आहे.
वस्तू कशा वाटल्या? तर अशा पद्धतीत मित्रांनो या टॉपच्या 5 वाघिणीचा व्यवहार झालेला आहे. आणि तसेच आमचे जीवलग मित्र जावेद भाई शेख हे सुद्धा आज लाईव्ह खरेदीला आज घोडेगाव मार्केटमध्ये होते. आज जावेद भाईचे सहकारी मित्र आमचे भोपळे साहेब, जावेद भाई माल कसा वाटला तुम्हाला आपल्या शेतकरी मित्रांना सांगा?
आम्हाला एक नंबर वाटला. क्वालिटी अनिल शेठ वैरागर म्हणजे HFचं माहेरघर अनिल शेठ वैरागर एक नंबर वाटलं.
क्वालिटीचं माहेरघर. अरे वा. आणि शेठ आपल्या शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छिता, कोणाला जर कारवडी खरेदी करायची असतील तर कुठं करायच्या?
डायरेक्ट आमच्या संघ या, कॉन्टॅक्ट करा, इथे या.
अनिल शेठ
अनिल शेठ वैरागर, क्वालिटीचं माहेरघर.
बघू शकता मित्रांनो, असं डायरेक्ट आपल्या गोट्यामध्ये या आणि या टॉपच्या वाघिणी खरेदी करा. असेच आमचे जावेद भाई शेख यांच्या सुद्धा प्रतिक्रिया तुम्ही जाणून घेतलेल्या आहेत. तसेच आमचे मामा माणिक जाधव, जाधव मामा तुम्हाला माल कसा वाटला आपल्या शेतकरी मित्रांनो? हा क्वालिटीला तिकडे सांगा, मला नका सांगू.
क्वालिटी क्वालिटी, एक नंबर क्वालिटी.
एक नंबर आहे. मारू का मग कालोडीला? बरं साहेब, झालेल्या समाधान आहे. मारू कालोडीला
एकदा आले तर परत 10 वेळा येतात.
तुमच्या हातात. ठीक आहे बा, ठीक आहे म्हणा. एक म्हणा, एक नंबर बस. 1 2 3 4 5. वर बोट करा.
या
इकडे बा,
या.
इकडे कट कर. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या अशा प्युअर याच्या टॉपच्या पाचही पण एक 4-5 5.5 महिन्याच्या प्रेग्नेंट सगळ्यात तपासून 5 वाघिणीची खरेदी आज आमचे बुलढाणा जिल्ह्यातील कोणतं गाव, कोलवड, कोलवड गावचे आपले युवा उद्योजक धनंजय भोपळे पाटील हे आपले युवा शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवले. बरं धनंजय दादा, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
समाधानी.
मारू कालोडीला तुम्ही
हा मार.
अनिल शेठ, काय रेंजने व्यवहार झाला हो दादा?
मारा. दोन विचारा ना शेतकरी मित्रांनो, धनंजय दादाला विचारा.
काय रेंजने व्यवहार?
पाच कालवडी घेतल्या आपण 42,500 रुपयाच्या रेंजला,
हा
42,500 प्रतिनग
42,500 रुपये प्रतिनग पाच कालवडी आपण खरेदी केली.
टॉपच्या वाघिणी. बरं झालेल्या व्यवहारात समाधानी आहे ना?
समाधानी, समाधानी,
सकाळपासून आपले शेतकरी मित्र म्हणजे ते डायरेक्ट आमच्या दावणीवर आल्यामुळे कुठं जायचा विषयच नाही. आणि ह्याच गोष्टीची आम्ही जाणीव करून शेतकरी इतका 250 किलोमीटर लांबून आलेले आहेत, ह्याच गोष्टीची आम्ही जाण ठेवून आज आपल्या शेतकरी मित्रांना 50,000 रुपये प्रतिनागाच्या वाघिणी फक्त 42,500 रुपये प्रतिनागाने दिलेल्या आहेत. झालेल्या व्यवहारात समाधानी आहे.
समाधानी.
धनंजय दादा मारू का लोडीला तुम्ही मारा दोघं बंधू.
हा समाधानी. हा मार,
हा एक म्हणा, 1 1 2 3 4 5, दोघं पण वर बोट करा. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो.
या इकडं.
मारू ताप मारा.
मारा.
एक, दोन, तीन, चार, पाच. पाचशे कारोडी एकदा सरळ वाडा पुढं बघू द्या शेतकरी मित्रांनो. वाडा पुढं. याला वाघिणी म्हणते. संपूर्ण मार्केटमध्ये नंबर 1च्या टॉपच्या वाघिणी त्या.
क्वालिटीचं माहेरघर येते अनिल शेठ वैरागर.
वर बोट करा जावेद भाई, जावेद भाई वर बोट करा,
जिन्सा येत्या जिन्सा.
वर बोट. याला म्हणतात ना वाघिणी घ्यायला पण अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो.
वाघ लागतो, वाघ लागतो, वाघ.
ओके, हो वर बोट करा जावेद. अरे कलू कलू. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या अशा संपूर्ण आठ टॉपचा लॉट आज आपले शेतकरी मित्र सन्मान्य श्री रामेश्वर भोपळे पाटील हे आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवल्या. बरं भोपळे साहेब, आमचा व्यवहार कसा वाटला तुम्हाला आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
चांगला आहे, चांगला व्यवहार वाटला. एक नंबर.
दोनच शब्दात झाला का जास्त घासघीस केली तुम्हाला?
दोनच शब्दात झाला.
दोनच शब्दात झाला. तसेच धनंजय दादा, वस्तू कशा आहेत आज मार्केटमध्ये?
वस्तू आहे, एक नंबर वस्तू आहे. टॉप क्वालिटीच्या HFच्या कालवडी आपण घेतलेल्या आहे.
सकाळी किती वाजता निघले होते का रात्री निघले होते?
आम्ही रात्री सकाळी 3ला निघलो होतो, सकाळी 8ला इथं पोहोचलो होतो धावण्यावर 8 वाजता.
हा, आपल्या दावणीवर 8 वाजता आले. आल्याच्या नंतर तुम्ही 5 कालवडी पसंत केल्या आणि त्याच कालवडींचा आपण व्यवहार केला.
पसंत केलं,
आणि हा जो व्यवहार झाला या झालेल्या किमतीमध्ये तुम्ही समाधानी आहे ना?
समाधानी समाधानी.
समाधानी समाधान.
कोणाला कालवडी खरेदी करायच्या असतील तर काय सांगू इच्छिता?
चांगलंच सांगू की बाबा अनिल शेटकडे जा म्हणून.
अनिल शेटकर जा, अशा एकदम टॉपर वस्तू तुम्हाला भेटून जातील.
बरं, जसं तुम्हाला फोनवर कॉन्टॅक्ट झालं, तुम्ही जसं संपर्क साधला अनिल शेठ संघ,
हा
हां,
ते जे किंमत मध्ये काही इथं आल्यावर काही बदल झाला का, काही व्यवस्थित रेटमध्ये भेटले,
हा
नाही, व्यवस्थित रेट.
व्यवस्थित रेट
व्यवस्थित.
नावावर
आणि
भेटले, व्यवस्थित,
आले तर ते व्यवस्थित जसं तुम्हाला वाटलं समाधान आहे का तुम्ही?
समाधान.
समाधानी.
अरे वा, एकदम हॅप्पी आहेत ते. आणि आपण जी किंमत झाली, जो व्यवहार झाला तीच किंमत आपल्या शेतकरी मित्रांना व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली का जास्त सांगितली?
तेच तेच
नाही, ती जी किंमत आपण ठरवली त्याच किमतीत आपण सांगितली शेतकरी
म्हणजे आपल्या शेतकरी मित्राची कुठल्याही प्रकारे आपण दिशाभूल केलेली नाही, बरोबर भोपळे साहेब?
केली नाही.
बरोबर बरोबर.
ओके. ओमराजे, वस्तू चांगल्या आहेत ना, समाधानी आहेत ना? ओके, चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम.
जय महाराज.
ओके, चला तोंड दाखवा कालवडींचे,
अरे भाऊराव चल. घ्या एक एक घ्या, चला एक. घ्या अशी, घ्या अशी.
फिरवा कालवडी. पाहू शकता मित्रांनो, या असे एक से बडकर एक क्वालिटीच्या एकूण या टॉपच्या 5 वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवल्या आहेत. वर चल, 42,500 रुपये प्रतिनागाने या टॉपच्या 5 वाघिणींची खरेदी.